चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती शहरालगतच्या कर्नाटक एमसा कोळसा खाण व्यवस्थापकाला नवनिर्वाचित खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या उपस्थितीत आंदोलन दरम्यान मारहाण करण्यात आली. खाण प्रकल्पग्रस्त स्थानिकांच्या 16 मागण्यांसाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी खाण कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले होते. दरम्यान आंदोलनस्थळी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी भेट दिली. चर्चेदरम्यान आंदोलक व व्यवस्थापक यांच्यात मागण्यांच्या पूर्ततेवरून आधी शाब्दिक चकमक व नंतर व्यवस्थापक शिवप्रसाद यांना मारहाण करण्यात आली. या घटनेनंतर पोलिसांनी जमावाला पांगविले. काँग्रेस कार्यकर्त्यांनी मागण्या पूर्ण होईपर्यंत खाणीचे काम बंद पाडले आहे.
विस्तार हक्काची जागा जी फॉरेस्टनं वळती केली होती त्या जागेवरती अवैध उत्खनन कंपनी करत आहे. या संबंधात 25 जानेवारीला फॉरेस्टनी एक पत्र कंपनीला दिलं की तुम्ही हे उत्खनन तात्काळ बंद करण्यात यावं, पण त्यावरही कुठली अंमलबजावणी झाली नाही. याच्यानंतर आम्ही 25 नोव्हेंबरला जवळपास 6 महिन्याआधी या ठिकाणी एक मोर्चा आणि आंदोलन केलं होतं. हे करताना तेव्हाच आम्ही सांगितलं 2 महिन्याचा अल्टिमेटम आम्ही कंपनीला दिला होता. 2 महिन्यात आमच्या मागण्या जर पूर्ण केल्या नाही तर आम्ही स्वस्थ बसणार नाही. पण नंतर निवडणुकीची रणधुमाडी सुरू झाली, आचारसंहिता होती, त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी आंदोलन करू शकलो नाही. पण आता 6 महिने पूर्ण झाल्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या समस्या आहे, आपण बघितलं असेल की बरांज मोकासा आणि चेक बरांज या दोन्ही गावाच्या पुनर्वसनाचा विषय आहे. तेथील शेतकऱ्यांना घराचा असतील, त्यांच्या गेलेल्या जमिनीचा योग्य मोबदला मिळाला नाही अजूनपर्यंत. CSR मध्ये येणाऱ्या गावात कंपनीकडून कुठलंही काम अजूनपर्यंत झालं नाही. असे अनेक विषय आहे. हेक्टरी ज्या ज्या शेतकऱ्यांना नोकरी करायची नसेल त्यांना एकरी 5 लाख रुपये अनुदान कंपनीनं द्यावं, ही देखील आमची प्रमुख मागणी आहे. आणि अशा साधारणतः 16 मागण्या घेऊन आम्ही आजचं हे आंदोलन केलं. जोपर्यंत आमच्या मागण्या या पूर्ण होणार नाही, आम्ही बरेच आंदोलन मोर्चे या कंपनीवरती केले, पण त्याची दखल या कंपनीकडून झाली नाही आणि कुठलेही आश्वासन पूर्ण झाले नाही. पण आता आमचा हा शेवटचा आक्रमक असा पवित्रा आहे. जोपर्यंत पूर्ण सोड्याच्या 16 मागण्या मार्गी लागणार नाही तोपर्यंत कंपनीचं काम आम्ही चालू देणार नाही.